दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं 10 दिवसीय बालनाट्य शिबिराचं आयोजन सोलापुरातील डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात केलंय. बालरंगभूमी ही प्रौढ रंगभूमीचा पाया समजला जातो. बालरंगभूमी आणि बालनाट्य चळवळ सशक्त व्हावी या उद्देशानं सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून आणि सांस्कृतिक कार्याचे अप्पर सचिव विकास खारगे यांच्या मार्गदर्शनातून आणि संचालक बिभीषण चौरे यांच्या नियोजनाखाली या बालनाट्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय.
पश्चिम बंगाल के परागना जिले में जोरपुर गांव की यह कहानी. मम्पी नामक केवल 10 साल की लड़की ने की खुदकुशी. अपने खुदकुशी के बाद वो अपनी आंखें अपने पिता को, किडनी अपने भाई को दे के घर की सारी परेशानियां दूर करना चाहती थी, लेकिन उसकी किडनी उसके भाई ना मनु को मिली और आंखें ना उसके पिता को. अंतिम संस्कार में उसका जिस्म जलकर राख हो गया और मम्पी की ख्वाहिश भी जलकर राख हुई. ना मम्पी का जीना कीमती था और ना ही उसकी मौत.
या बालनाट्य शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना रंगभूमीची ओळख, संहिता, नाटकाचं तंत्र, अभिनय या रंगभूमीवरील अंगाची ओळख तसंच नाटकाची जाण या गोष्टींची आवड निर्माण होण्यासाठी 17 ते 27 या दरम्यान सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये हे शिबिर फडकुले सभागृहाच्या अमर शेख कलादालनामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे, अशी माहिती शिबिराच्या संचालिका डॉक्टर मीरा शेंडगे यांनी सांगितली. हे शिबिर सर्वांसाठी मोफत आहे असं देखील त्या म्हणाल्या. परंतु प्रवेश संख्या मर्यादित असल्यानं लवकरात लवकर संपर्क साधण्याचं आवाहन त्यांनी केलं. यासाठी 9359528429 तसंच 8380089389 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन डॉक्टर मीरा शेंडगे यांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.